जय शिवराय मित्रांनो, मागील दोन दिवसापूर्वी सातत्याने सांगितल्याप्रमाणे आज मराठवाडा एकतीस, तीस आणि एकतीस हे दोन्ही दिवस विश्रांती मिळते. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागातल्या सर्व जिल्ह्यांना सुद्धा विश्रांती दिवसा मिळते. संध्याकाळी कुठे मोठे पाऊस होत राहील. त्याचनंतर खानदेशला उद्या बरी विश्रांती मिळते. दिवसा दिवसा ह्या तिन्ही विभागाला विदर्भासह विश्रांती मिळेल. पण संध्याकाळच्या वेळेला खानदेशमध्ये आजही बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस असणार आहे. मग मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांनी, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांनी दिवसा जे काही कामं करता येईल ती करून घ्यायची आहे. वाऱ्याचा जोर जो आहे हा दोन तीन दिवस जास्त असल्यामुळे पाऊस थोडा आखडता दिवसा राहतोय. रात्रीच्या वेळेला स्थानिक वातावरणासारखा मोजक्या मोजक्या ठिकाणी ह्या मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात होत राहील. पुढचे सहा ते सात दिवस राज्यात लगातार पाऊस आहे. उद्या मराठवाड्यात पण.